मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर जो नारळ पूजला जातो त्या नारळाचं तुम्ही काय करता? वाढवता की विसर्जन करता? नक्की काय करायला हवं? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मुळात नारळ हा केळ किंवा चिकूसारखा सहज खाण्याइतका नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून तो वाढवावा लागतो. मग अशात जो नारळ आपण लक्ष्मीमातेचं प्रतिकात्मक मुखकमळ म्हणून पूजतो त्या प्रतिकात्मक मुखकमळावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्गशीर्षातीलच नाही तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी, शुभकार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यास मनाई केली जात असेल तर तो कलशावर पूजलेला नारळ तीन वेळा पाण्यात बुडवून नंतर मोकळ्या जागेत भूमीमध्ये अर्पण करावा. त्यानिमित्ताने वृक्षारोपणही होईल. नारळ बुडवलेलं पाणी तुळशीला घालावं. मुळात कलशपूजन म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप समजून घेणंही महत्त्वाचं आहे. तो फक्त पाण्याचा तांब्या नसतो. कलश म्हणजे वरुणादी देवतांचं एक निवासस्थान असतं. कोणत्याही पूजेमध्ये ठेवला जाणारा कलश आणि त्याचं स्वरूप नक्की कसं असतं हे सांगणारा एक संस्कृत श्लोक आहे. त्याचं भाषांतर मी इथं तुम्हाला सांगते. कलशाच्या तोंडाशी विष्णू आणि गळ्यात रुद्र बसलेले असतात. ब्रह्मा मुळामध्ये स्थित आहेत, माता मध्यभागी आहेत आणि कलशाच्या उदरात सर्व समुद्र, सात बेटे आणि पृथ्वी आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे सर्व अंगांसह कलशावर विसावलेले आहेत, असा थोडक्यात त्या संस्कृत श्लोकाचा अर्थ आहे. हे कलशाचं मूळ स्वरूप आहे. त्याचबरोबर जेव्हा आंब्याच्या डहाळ्या किंवा विड्याची पानं या काही वस्तू कलशात घालून त्यावर नारळ ठेवून वस्त्र अलंकारांनी तो आपण सजवतो, पूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्व प्रगट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी म्हणून कलश पूजला जातो तर काही पूजांमध्ये महालक्ष्मी म्हणूनही तो पूजला जातो. तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमिगत करा, पण कृपा करून वाढवू नका आणि कुठेही अपवित्र ठिकाणी टाकू नका. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.